मित्रांनो, समोरच बघू शकता, पावसाला संपला की एक आशा लागते. अं, बिनजोडचं मैदान भव्य दिव्य असं उंबरवेडा फाटी. अं, समोरच बघू शकता सर्व अशी पब्लिक आहे त्यांची आणि कमिटी मेंबर. नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय आज अं, अचानक असं माहीत झालं आणि भरपूर दिवसानंतर अं, अशी चांगली अशी एक फाटीचं उत्तम काम चालू आहे, तर कसं काय आज ठरवलं का उद्या मैदान घ्यायचं आणि परवानगी वगैरे कशी काय भेटली?
परवानगीचा विषय सध्या आपल्या कमिटीच्या मान्यतेनुसारच झाले ठाणा रायगड. आणि उद्याचा विषय म्हणजे आमच्या भरपूर दिवसापासून धडपड चालू होती, पण पावसाने आपल्याला साथ दिली नाही आणि थोडे काय आपलेच होते ज्यांनी आपल्याला थोडंसं अडचण घातली होती, पण ते आपण क्लिअर करून फाटीचं काम हे जे आता आपल्या ताब्यात आल्यानंतर आपण क्लिअर करून उद्याचं नियोजन केलेलं आहे.
दादा, नक्कीच कुठेतरी हा बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना तर कुठेतरी कोण ना कोणतरी काहीतरी अडचणी करणार, पण अं, देवाच्या पण याच्यामध्ये असतं, महादेवाचा आपल्याला आशीर्वाद आहेच पहिल्यापासून. आणि अं, चांगली अशी फाटी अं, तरी साधारण दादा या- या फाटीला बनवण्यापासून लास्ट पर्यंत टिकवण्यापर्यंत कमिटी मेंबर पहिले मेन सक्षम राहतात, अं, त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
आता आमचा ग्रुप जो आहे त्याच्यामध्ये आम्ही कमीत कमी सोळा जण आहेत. सोळा जणांमध्ये आमचा एकमत आहे आणि खूप चांगलं असं सहकार्य करतात मला, म्हणजे कोणतीही गोष्ट सांगायला लागत नाही, स्वतःच्या मेहनतीने करतात आणि एवढा सहकार्य एका स्वतःच्या भावासारखा सहकार्य करतात आणि खूप मेहनत करून आम्ही फाटी केलेली आहे. ही आम्ही फक्त एक एन्जॉय म्हणून म्हणजे आवड म्हणून बैलगाडी क्षेत्राची म्हणून ही फाटी तयार केलेली आहे.
दादा, नक्कीच मी पण बघतो अं, त्या वर्षी पण भरपूर असं मैदान गाजला आणि पब्लिकची डिमांड म्हणून अं, मैदान प्रसिद्ध आहे. मुरबाड तालुक्यामध्ये मुरबाड तालुक्यातील सुप्रसिद्ध असा अं, मैदान म्हणजे उंबरवेडे. काय बोलू शकता या मैदानाबद्दल?
या मैदानाबद्दल आम्ही बोलण्यापेक्षा पब्लिक बोलते ते तुम्ही ऐकलेलं तर बरं पडेल.
दादा, नक्कीच खूपच असं चांगलं असं नियोजन असतं. त्या वर्षी पण चांगलं असं गाड्यां प्रत्येक गाडी वेगवेगळी जाणार, कोणाला धक्का नाही बुक्की नाही आणि सुट्टीला पण भरपूर असे कमिटी मेंबर, कारण सट्ट्यावाले आपल्याला थोडेफार अडचण देतील पण त्यांचं पण एन्जॉयमेंट असते, तुम्ही पण सहकार्य करता. अं, काय बोलू शकता त्यांच्याबद्दल?
आता सट्ट्यावाल्यांचं ते चालूच असतंय, पण आम्ही सट्ट्यावाल्यांना जेवढं लांब ठेवताय तेवढं लांब ठेवतोय. आणि सुट्टीचा विषय घेतला तर सुट्टी करण्यासाठी आम्ही खास पाठीमागे जागा केलेली आहे. जर गाडी आली तर त्या गाडीचा जोड असेल किंवा ड्रायव्हर असेल दोन्ही गाडीवर तरच ती गाडी आम्ही धाग्याकडे सोडली जाते आणि मगच ती गाडी तिथून पाठीवर सोडली जाते.
अं, दादा, नक्कीच ही कुठेतरी ही आहे ना, तुम्ही ही पद्धत केली ना मुंबईमध्ये चालू खूपच चांगले, कारण अं, बिनजोडच्या पण चांगल्या गाड्या असतात, आपल्या छोट्याशा पण गाड्या असतात, कारण फेरेवाले पण मध्ये जातात आणि त्यांच्या मुलींना कुठेतरी गाड्या म्हणजे गाडी भाडा करून गाडी अं, आपली फिरून जाते. आता त्या दिवशी एक चांगलं असं मैदान झालं, भरपूर असे फेरे झाले आणि बिनजोडच्या गाड्या चांगल्या चांगल्या होत्या त्या पाठीमागे राहिला. अं, तरी नक्कीच मी पण सांगतो तुम्हाला, अं, पहिले गाड्यांना पहिले प्राधान्य द्या, नंतर फेऱ्यांना प्राधान्य द्या. आणि दादा, साधारण ही फाटी आपली किती म्हणजे किती फुटाची आणि किती पावलांची असणार?
आता साधारण ही फाटी आपली तेराशे ते चौदाशे फूट चौदाशे फूट पावलांची आहे चौदाशे पावलांची आहे आणि अंतर भरपूर आहे, पण आम्ही थोडी कमी केलेली आहे. आपण सोळाशे फूट पण करू शकतो, पण आपण बैलांच्या हिशोबात का, कारण नंतर थोडी बैल धाग्यावर कोणती छोटी वासरं असतात त्यांच्या हिशोबात पण थोडी केली पाहिजे.
अ, दादा नक्कीच बरोबर तुम्ही बोलले, कारण की जी पळणार बैल आहेत ना, म्हणजे समोरचे मोठे बैल, त्यांच्यासाठी उत्तम फाटी आणि वासरांच्यासाठी पण उत्तमच फाटी आहे. कारण कसे आदत वाचतात काही दुसरे असतात त्यांच्यासाठी पण जरा म्हणजे पळतात ते पण, पण कसं त्यांचा पण जीवाला पण धोका नको, त्याच्यामुळे चांगली अशी फाटी.
शंभर टक्के.
आणि साधारण दादा आपण खर्च म्हटलं ना की या बैलगाडा क्षेत्राला भरपूर असा खर्च येतो आणि त्यांचे बॅरिगेट वर्करांची म्हणजे अशी मजुरी, साधारण खर्च वर्षाचा किती जातो?
खर्च भरपूर जातोय, सांगण्यासारखा नाहीये. खर्च करू तेवढा कमीच आहे, पण काही काहींचं म्हणणं असतं का फाटीवाले कमवायला करतात, पण आमचा जो ग्रुप आहे हा कमवायला नाही करत, सगळ्यांना आवड आहे, आवड म्हणून करतोय. आता गेले तीन दिवस झाले आमचे सर्व साथीदार आपापले काम धंदे सोडून या फाटीच्या मागे आहेत आणि या फाटीला खर्च केलाय एक सांगण्यासारखं नाही, भरपूर काही केलंय आम्ही आणि याच्या पुढेही होणार आहे.
दादा
आमचं एकच म्हणणं आहे, फक्त बैलगाडी मालकाला कुठल्या प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे आणि आपला नंदी आहे महादेवाचा, यालाही पळायला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे फाटीमध्ये.
अ, दादा नक्कीच. आणि उद्याचं कॅमेरेचं काय वगैरे सोय लाईव्हचं?
लाईव्ह आपण केलेले आहे, बी के स्पोर्ट लाईव्ह वाल्यांना आपण सांगितलेले आहे, त्यांचे दोन कॅमेरे राहणार आहेत एक मैदानापुरती आणि पुढच्या मैदानापासून आपल्या फाटीमध्ये तीन कॅमेरे राहणार आहेत.
दादा नक्कीच चांगलं असं तुम्ही नियोजन वगैरे केलंय. अ, दादा असं एक तुमचं कोणतं स्वप्न वगैरे आहे का या फाटीवर, का चांगली कशी गाडी पळावा किंवा असं म्हणजे चांगलं असं मैदानाचं नाव व्हावं असं काय तुम्ही ठेवणार आहे?
आम्ही आता नियोजन चालू आहे आमचं. सव्वीस जानेवारीचा जर आपल्याला ठाणा रायगड कमिटीने आपल्याला जर सव्वीस जानेवारीची परमिशन दिली तर आपण सव्वीस जानेवारीला मोठा धमाका करण्याचा विचार आहे आमचा सर्व ग्रुपचा. पण ते आता आपली वरिष्ठ कमिटी आहे, संदीपभाई माली, अविनाश पवार, संजय जाधव, विकास खानावकर, म्हणजे जेवढे पण कमिटी मेंबर आहेत तेवढे पप्पू शेठ पप्पू शेठ याही जर आपल्याला परमिशन दिली सव्वीस जानेवारीची तर आपण सव्वीस जानेवारीला मोठा धमाका करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत.
दादा नक्कीच वरिष्ठांचा पण कुठेतरी आपल्याला चांगला असा मार्गदर्शन असतं प्रत्येक फाटीवर. पप्पू शेट असतील, अ, बाकीचे सर्व कमिटी मेंबर्स असतील ते उपस्थित राहून अ, कुठे पेंडिंग वगैरे शर्यत असली का पुढच्या वरच्या कमिटीवर जातं. अ, नक्कीच दादा, अ, साधारण आपला या म्हणजे मातीची मातीची मस्त फाटी आहे, साधारण अ, माती वगैरे किती टाकली असेल?
आपण या फाटीमध्ये पूर्ण दगडच होते. आपण गेल्या वर्षी कमीत कमी मला वाटतं चौऱ्याऐंशी ब्रश मुरूप टाकला होता मातीचा, त्याच्यामुळे आपण ही फाटी बैलांना पळण्यालायक एकदम मस्त पीच झालेला आहे.
अ, दादा नक्कीच ना कुठेतरी चांगली अशी फाटी आणि भरपूर अशी पब्लिक येते, पब्लिक साठी काही उद्या असणार का?
पब्लिकसाठी सध्या तर नाही, काहीच नाही आपल्याकडे. आपण सव्वीस जानेवारीला धमाका करणार आहेत. ही आपली फाटी कशी आहे सध्या,
ट्रेनिंग ट्रेनिंग म्हणजे सुरुवात आहे पहिलीच.
हा सुरुवात आहे. उद्या झाल्यानंतर मग आपण पुढच्या वेळेस नक्कीच चांगलं आयोजन करू.
अ, नक्कीच दादा, अ, असंच तुमचा मला सपोर्ट असू द्या आणि तुमचा असा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.